आरोग्य फॅमिली जॉईन होण्यापूर्वी आपल्याला काय चॅलेंजेस होते आणि आरोग्य फॅमिली जॉईन झाल्यानंतर आपल्यामध्ये काय बदल झाले, थोडक्यात सांगा.
मी ललिता शहाजी मगर, अंबाजोगाई इथून आहे. बाय बॅकग्राऊंड मी एका अ, दिव्यांग विद्यालयामध्ये प्रिन्सिपलचं काम करते आणि गेल्या दोन वर्षापासून इथे अ, आरोग्य फॅमिलीशी जॉईन आहे. माझं वेट तर वाढलेलंच होतं. आता माझं एक वर्षापासून अ, म्हणजे सदुसष्ट के जी वेट होतं, आज सत्तावन्न के जीवर आहे मी तब्बल एक वर्षापासून. वाढतही नाही आणि कमी होत नाही.
येस मॅडम, काय चॅलेंजेस होते?
चोवीस वर्षापासून मला खूप म्हणजे भयानक ॲसिडिटीचा त्रास होता. त्यामुळे माझी एक मार्च दोन हजार एकवीस रोजी आपल्या लातूर येथेच कवटाळे हॉस्पिटलमध्ये एन्जिओग्राफी झाली. तर तेथे ब्लॉकेज न निघता मला सांगण्यात आलं की हायपर लेवलची ॲसिडिटी आहे. कारण माझ्या मिस्टरांना सांगण्यात आलं होतं की यांना सौम्य अटॅक आलेला आहे आणि यांना अं, म्हणजे एन्जिओग्राफी करणं अं, गरजेचं आहे. तर त्या भयानक ॲसिडिटी होती, तर ती फक्त माझ्या एक महिन्यामध्ये अं, या आरोग्य फॅमिलीशी जोडल्यानंतर कमी झाली. नंतर मला स्पॉन्डिलिसचा त्रास होते, टाचदुखीचा त्रास होता, पोटाची चरबी वाढली म्हणून माझ्या हरण्याचं ऑपरेशन झालेलं होतं. पूर्ण शरीरामध्ये माझ्या चमक होती आणि आता मला अं, म्हणजे सांधेदुखीचाही त्रास सुरू झालेला होता. नंतर माझे म्हणजे मेंटॅलिटी ही या पूर्ण आजारामुळे अं, म्हणजे जगणंच नकोसं झालेलं होतं मला. आणि त्यामुळं मी आर- आरोग्य फॅमिली जशी जॉईन झाले आहे तशी मेडिकल फ्री जीवन जगत आहे. तब्बल एक वर्ष झालं मी हॉस्पिटलमध्ये गेलेले नाही आणखी. नाहीतर अगोदर मला पूर्ण माझा गोळ्याचा डब्बा असायचा.
क्लॅपिंग करा.